महाराष्ट्रामध्ये मतदान चालू आहे, दुसऱ्या टप्प्यातलं मतदानसुद्धा झालं आणि ज्या प्रसिद्धीमधल्या चर्चेमधल्या अनेक जागा आहेत त्यापैकीची एक जागा म्हणजे बीडची, ज्या ठिकाणी भाजपकडून पंकजा मुंडे थांबलेले आहेत. इतके दिवस पंकजा मुंडे बाजूला होत्या राजकारणापासून, एका अर्थाने ते राजकीय वनवासामध्ये होत्या असं म्हणायला हरकत नाही. पक्ष त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होता अशी भावना होती आणि आता अशामध्ये त्यांना तिकीटही भेटलं आहे. परंतु त्या ठिकाणी पंकजा मुंडे निवडून येतील का आणि जर उद्या कदाचित त्या नाही आल्या तर कारणीभूत कोण? तर अशी चर्चा सर्वसामान्यपणे चालू आहे की पंकजा मुंडेला निवडून आणणे किंवा त्यांना पाडणे हे काम इतर कोणी करणार नाही, ते स्वतः पंकजा मुंडेच करतील. म्हणजे स्वतःच्या विजयाला किंवा स्वतःच्या पराजयाला त्या स्वतः कारणीभूत असतील असं बोललं जाते. त्याच्या मागली कारण असं की आपण जर महागल्ला विषय पाहिला 2014चा वगैरे, तर त्यावेळेला ज्यावेळेस पंकजा मुंडे निवडून आल्या आणि नंतरच्या इलेक्शनमध्ये त्यांच्याकडून एक वाक्य गेलं की मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहे आणि तिथून पुढे पक्षानं त्यांना डावलत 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 मागील 5 वर्षामध्ये त्यांना पूर्णपणे बाजूला काढलं. त्या वाक्याचा अर्थ असा होता की तुम्ही स्वतः होऊन जर जाहीर करणार असाल की मुख्यमंत्री मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे, तर तुम्ही पक्षाला थोडक्यात चॅलेंज करताय. जे काही पक्षश्रेष्ठीमध्ये निर्णय घेणारे लोक आहेत त्या लोकांना च्या मनामध्ये अशी भावना निर्माण करताय की तुम्ही आता आम्हाला वरचढ ठरणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दाबलं पाहिजे. आणि त्याचा नंतरच्या काळामध्ये आपण परिणाम पाहिला, एकनाथ खडसे असतील, तावडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांना दाबण्यात आलं. त्यातून खडसे बाहेर पडले, आता परत भाजपमध्ये आले. तावडेंनी पक्षाने सांगितलेल्या भूमिका चूक पाडल्या आणि त्यांनी आपापली एक जागा निर्माण केली. पंकजा मुंडे मात्र बाजूलाच होत्या, आत्ता त्या आलेत. आता परत त्या प्रवाहामध्ये आल्या असताना परत त्या चूक रिपीट करतायत का असं बोललं जाते आणि त्या अनुषंगानं आपण ही चर्चा करतोय. आता चूक काय, तर एक विषय की आत्ता अशा म्हणजे त्यांनी भाषणामध्ये बीडमध्ये जे भाषण झालं त्या भाषणामध्ये ते बोलत असताना त्यांनी असं सांगितलं जनतेला की तुम्ही प्रीतमताईचं टेन्शन घेऊ नका, मी त्यांना नाशिकमधून उमेदवारी देते. मग पक्षश्रेष्ठींना ह्या गोष्टीचं टेन्शन येणं स्वाभाविक आहे की तुम्ही कोण आहेत, तुम्ही लगेच निर्णय दिलात की नाशिकमधून पंकजाताईला उमेदवारी. मग 3 पक्षांचं त्या ठिकाणी सरकार आहे आज, शिंदे असतील, अजित पवार असतील आणि फडणवीस असतील, त्यांनी आणखी कुठली जागा फिक्स केली नाही. त्या ठिकाणी ओबीसी नेता म्हणून ऑलरेडी भुजबळ आहेत, त्यांनी परिस्थिती पाहून माघार घेतली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आता दुसरा ओबीसी चेहरा म्हणून जर देणार असाल तर अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकपणे पक्षामधून त्यांच्या संदर्भामध्ये नाराजी वाढणं स्वाभाविक आहे आणि पक्ष परत एक वेळेस यांना दाबण्याचा प्रयत्न करू शकतं. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मराठा आरक्षणाच्या काळामध्ये, आंदोलनाच्या काळामध्ये कधीही त्यांनी चुकून सुद्धा मराठा समाजाच्या विरोधामध्ये कुठलंही भाष्य केलेलं नाही. अगदी जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये सुद्धा त्यांनी काही बोललेलं नाही. परंतु अशामध्ये त्यांनी आणखी एक वाक्य भाषणादरम्यान म्हटलं की आरक्षण देणं ही सरकारची जबाबदारी आहे, ते टिकवणं सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. उपोषणं केल्यामुळं आरक्षण मिळत नसतं. म्हणजे थोडक्यात काय की या स्टेपला हे आवश्यक होतं का, खरंच हे हा डायलॉग मारणं गरजेचं होतं का, अशा पद्धतीने बोलणं आवश्यक होतं का? मराठा समाजामध्ये तुमच्याबद्दल एक निगेटिव्ह जी भूमिका असते ती तयार झालेली नव्हती आणि मग ही रिस्क नाही का? भलेही तुम्ही ओबीसीचं मतदार एकखट्टा मिळावे या अनुषंगानं बोलला असाल, पण त्यामुळं ओबीसी मतदार एकखट्टा येतील का? आणि मग तेवढ्या आले तर तेवढ्या मुळं किंवा तेवढ्या मतामुळंच तुम्ही निवडून येणार आहेत का? मराठ्याच्या आरक्षणा मतदानाची तुम्हाला गरज पडणार नाही का? म्हणजे काही जे डायलॉग आहेत आपण स्वतः बोलून स्वतःच्या विरोधामध्ये वातावरण तयार करतोय का, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेला प्रीतमताई मुंडे संदर्भामध्ये पंकजाताईंनी सांगितलं की आम्ही नाशिकमधून बघू, त्यावेळेला तिकडून छगन भुजबळांनी एक प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं सांगितलं की ताई तुम्ही प्रथम बीडमधून निवडून येण्याचा प्रयत्न करा, तुम्ही तिथं लक्ष द्या. यामध्ये सुद्धा एक मर्म आहे. कदाचित त्यांना हे सुचवायचं असावं की तुमच्या अवतीभोवती जे स्टेजवरती उपस्थित लोक आहेत त्या लोकांकडून तर तुम्हाला धोका नाही किंवा धोका आहे असं काही भुजबळ सुचवत होते का किंवा सुचवत आहेत का? सोबत राहून काही जण यांना पाडण्याचा प्रयत्न करतील का? मग त्याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजे पंकजाताई स्वयंभू असल्यासारखं वागतायत असा मॅसेज वारंवार पुढे गेल्याच्या नंतर पुढील काळामध्ये त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. अन्याय म्हणण्यापेक्षा त्यांना राजकारणापासून बाजूला ढकललं गेलं आहे आणि आता परत त्या तीच चूक करतायत का, अशा पद्धतीची चर्चा बीड जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आपणाला एक व्ह्युअर म्हणून, सर्वसामान्य नागरिक म्हणून किंवा एक वोटर म्हणून आपणाला काय वाटतं की पंकजाताईची जी काही भूमिका आहे ही योग्य आहे का, किंवा मग त्यांनी अशा पद्धतीची भूमिका घेणं त्यांच्यासाठी योग्य राहील का, त्यामुळे ते निवडून येतील का, की त्यांनी सावध पवित्रा घेऊन सर्वसमावेशक अशा पद्धतीने प्रचार केला पाहिजे? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.